हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे बारा ऑगस्ट आणि आता वाजलेत सकाळचे साडेनऊ. व्हिडिओ आज सकाळी सकाळी स्टार्ट केला आहे कारण आज आहे यांचा बर्थडे. तर बर्थडे म्हणजे असं काही केक वगैरे नाही कट करायचं म्हटले, ते म्हटलं फक्त ओवाळून वगैरे घेऊ, कारण काकांना आता दोन तीन महिने झाले जाऊन, त्याच्यामुळं मग ते नको म्हटले. आणि त्यांची दोघांची बॉन्डिंग आहे ना खूप होती, त्याच्यामुळे ते म्हणले की केक वगैरे काही सेलिब्रेशनच नाही करायचं म्हणून. ते तर बॉन्डिंग तर छान होतीच, पण त्याचबरोबर त्या काकांचा जो महिना जेवतात तर ते पण हेच जेवतात, त्यामुळं मग त्यांना त्या गोष्टी नाही वाटत. मग म्हटलं ठीक आहे, नाही बरोबर वाटत तशा आपण पण करायला त्या गोष्टी, त्यामुळं मग त्यांची पण इच्छा नाही आहे. आणि आमच्या घरात कोणीच केक कापला नाही. आत्ता मे मेमध्ये काकांचं सुरू दोन तीन मेला हे झालं, त्यानंतर दुसऱ्या एका चुलत भावाचा बर्थडे होता, त्यांनी पण केला नाही. त्याच्यानंतर भैयाचा बर्थडे होता, त्यांनी पण केला नाही, ह्यांचा पण होता, त्यानंतर दुसऱ्या एका काकांचा पण होता. कोणी कोणीच सेलिब्रेशन काही काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळं म्हटलं बरं ठीक आहे, फक्त ओवाळून वगैरे घेऊ. आता त्यांना पण जायचं आहे, मला पण जायचं आहे, आवरलं आहे माझं पण. आणि हा आज मी हा युनिफॉर्म घातला आहे, आमच्या कॉलेजचा हा यावर्षीचा हा नवीन युनिफॉर्म आहे, म्हणजे आजच घातला आहे, आजपासूनच हे झालं आहे. तर म्हटलं परत दुसरी साडी घाला, परत हे घाला, म्हटलं हे आज को नवीनच आहे तर ह्याच्यावरतीच हे करते. तर चला आवरले सगळं.
कडेची.
बाप्पा करा, बाबाचं बप्पा करा, बाबाचं बप्पा करा. अगं माझे सोना लई मस्त बप्पा करती बाई.
दोन्ही हाताने, दोन्ही हाताने.
Double double.
उलटा लागला उलटा. मी लावू का? हम्म? ओके. काय लावलं तू?
गोगू.
गॉगल. कोणाचा आहे तो गॉगल?
येस.
राजचा आहे. राजला कसा दिसतोय? कसा दिसतोय राजला गॉगल? हम्म? आणि ऐक ना, तू गाणं म्हणतोय एक? हा, आपण गाणं म्हणू. हा, बदका बदकाचं
बाऊ. शी.
म्हणायचं का बदकाचं गाणं?
हो.
हा, बदका बदका नाच रे तुझे पिल्ले पाच रे.
बक्का दादू पते
Good boy. एक पिल्लू
पिऊ
कोण?
बु
एक पिल्लू मेल.
मे बु
केवढं असतं पिल्लू? पिल्लू पिल्लू पिऊ पिऊ किती असतो पिऊ पिऊ? हा, असं पिऊ पिऊ. गाडी गेली. मी काय बोलते, गाडी गेली भूर नाही, डोंगराला,
बु गोगी
डोंगरावरून आणल्या पाटी.
बाती
Good boy.
म
सगळ्या मुलांना सगळ्या मुलांना वाटल्या.
म म म
एक मूल चुकलं, छडी खाली.
म चुटी
हा, अशी छडी लागती. छडी खाली ठोकला. छडी वाजे. कशी वाजे? तोंडाने सांग ना. छमछम.
चु
विद्या येई घमघम.
गगा
हा, आता एरे एरे पावसा म्हणायचं.
do बी
हा, एरे एरे
ये पाऊ
पाव. हा, तुला देतो पैसे.
पेटे
हा, पैसा झाला खोटा.
खोके
किती गोड बोलते म्हणजे सोना. पैसा झाला.
फे
आधी अर्धीच राहिली पोयम. पैसा झाला खोटा.
फुरी फुट फुरी पाऊ
पाऊस आला, पाऊस आला, आला. किती मोठा आला पाऊस? मोठा. हे हे थांब एक मिनिट साईडला ठेव हे, आपण ते नंतर वाजवू. तू कट्टी कसा करतो? कोणासोबत कट्टी केली?
मम्मा.
मामा सोबत का ग?
वन टू म्हणून दाखवतो का मला? वन. राजला येतच नाही वन टू. येतं वन टू? येतं का तुला? नाही ना?
Ni.
नाही रे, नाही येत. मला येतं, मी म्हणणार आहे one Three.
Two.
Three नंतर काय असतं रे?
One.
Four, Five,
Four. Six.
seven, nine, ten.
Eight. Ten.
Good boy.
Achi.
तुझं नाव सांग परत, तुझं नाव सांग ना.
Ya.
राज Suraj
Shua. Shua.
हा Mule.
Me.
Good boy.
Me.
हा, आणि आपण कुठे राहतो?
Achi.
कुठे राहतो?
Achi.
Ashti. अरे माझी सोना.
Ba.
आणि अं, बुबूचा बेबी कसा ओरडतो? कसा? आणि म्यावचा
Meow.
कसं ओरडतो?
Meow.
<laughs> म्याव ओरडतो. आणि जेसीबी कसं करतो? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. आणि आपण त्या दिवशी कोणाच्या घरी गेलो होतो? इकडे बघ ना, कोणाचा बर्थडे होता? इथं इथं दाखव जेसीबी, इथं बस. हा, इथं दाखव जेसीबी, इथं बसून दाखव ना. बसा.
Guys.
हा, गाडी पण दाखव. हं, कसा करतो जेसीबी? हा कोणी आणलाय तुला जेसीबी?
Adu.
आतून आणलाय. आणि आपण त्या दिवशी कोणाच्या घरी गेलो होतो? कोणाचा हॅपी बर्थडे होता? इकडे बघ ना, हॅपी बर्थडे कोणाचा होता?
Adu.
हा, अनुदादाचा.
Adu. Adada.
अनुदादा. मग तू त्याला कसा हॅपी बर्थडे केला?
Hmm?
तू कसा हॅपी बर्थडे केला?
Guys.
बर्थडेला काय आणला होता?
Cat.
Cake कसा कापला असा? आणि तू कसा हॅपी बर्थडे केलं त्याला? Happy birthday to you. आणि अजून काय म्हणला तुला अनुदादा?
Adada.
काय म्हणला?
Ba.
Ball म्हणला. आपण त्याला काय गिफ्ट नेलं होतं?
Ba.
आणि अं, तुझं फिंगर कुठे? Finger, head, nose, teeth, tongue, eyes, cheek, stomach, hand. आणि बॉडी दाखव ना तुझी बॉडी. आणि डॅडा कशी कुस्ती करतात? अरे बापरे, असं शिकवते तुला डॅडा. आणि अं, तुझं फूट कुठं आहे? <laughs> हा, गुड बॉय. अजून काय राहिलं?
Mm.
काय राहिलं?
Mm.
मोराचं गाणं म्हणून दाखवतो का? ए, चिवताऊ चिवकाऊची गोष्ट सांग ना मला.
No. Q.
एक होती.
Q.
Okay, आणि एक होता.
Go.
हा, एक दिवशी काय झालं?
Mm.
मोठा पाऊस आला, काऊदादाचं घर वाहून गेलं.
Wow. Wow.
मग काऊदादा कुठे गेला?
Wow. Q.
चिवच्या घरी.
Q.
आणि मग काय म्हणाला?
Hey. Hey. Hey.
<laughs> आई, चिवताई चिवताई दार उघड.
Hey. Da.
हा, चिवताई काय म्हणाली?
Mm.
थांब माझ्या बाळाला
Ba.
काय करू दे?
Anu.
आंघोळ करू दे. हा, मग काऊदादा काय म्हणाला? ओके.
Hati.
Okay.
Hati.
ओटी <laughs> शिवडी लय बोलायला लागली आता.
Hati. Hmm?
राज, फिश कसा चालतो? हा, आणि बटरफ्लाय कसं उडतं? हा. आणि स्नेक कसा चालतो? स्नेक स्नेक असं असं चालतो. कोण चालतो तसा?
T.
हा, Snake.
T.
आणि ऐक ना,
Mm.
मम्माचं नाव काय आहे?
Ha.
हा, मोठ्याने सांग ना.
Ha. Ha.
Sneha.
Ha.
आणि आजीचं नाव काय आहे?
Adi.
आजी सिंधू.
Situ.
<laughs> हम्म. आणि तू मम्माचा कोण आहे?
बाबू.
अगं बाई म्हणजे बाबू. आणि डॅडाचा कोण आहे?
नाना.
नाना, राणा.
नाना.
आणि आजीचा कोण आहे?
बाबू.
आजीचा आजीचा हा, अजून कोण?
पिऊ.
सोना.
हुआ.
एवढीशा पिऊ आहे आजीच्या. आणि अजून कोण आहे? सोना.
हुआ.
कोण आहे?
हुआ.
हुवा नाही, सोना.
हुआ.
हा, आणि बाबाचा कोण आहे?
बाबा.
कोण?
पिऊ.
बाबाचं पण पिऊ.
पिऊ.
हा, आणि काका काय म्हणते तुला?
Yeah.
याज म्हणते, अशी म्हणते. आणि अनुदादा काय म्हणतो?
Yeah.
याजच म्हणतो का?
And da da da.
कुठे आहे अनुदादा?
Bu.
भोरे. अनुदादाला आता तुझा बर्थडे आलाय ना, आता कुणाचा बर्थडे आलाय?
Yeah.
राजचा पण बर्थडे आलाय आता. हो, आता राजचा बर्थडे कसा करायचा आपल्याला? काय म्हणायचं? Happy birthday.
Birthday, birthday.
हा, बर्थडे बर्थडे काय म्हणायचं? हॅपी बर्थडे कसं म्हणायचं सांग ना. इथं सांग कसं म्हणायचं.
Guy. D D D
कसं? हॅपी
D D
happy म्हण ना. Happy birthday.
T T T.